अमरावती जिल्ह्यात आदिवासी बहुल भाग असलेल्या मेळघाटातल्या गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक दिवस मेळघाटासाठी या उपक्रमाची जिल्हा प्रशासनाकडून चिखलदरा तालुक्यातल्या कोहना इथं आज सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत शंभर अधिकाऱ्यांचं पथक मेळघाटातल्या शंभर गावातील आरोग्य, शिक्षण, वीज, पाणी, रस्ते अशा अनेक समस्यांचा अभ्यास करून त्याची नोंद घेणार आहे आणि त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर करणार आहे. एक दिवस मेळघाटासाठी हा अभिनव उपक्रमातून चांगल्या बाबी पुढे येतील आणि त्यातून आम्हाला इथल्या समस्यांवर उपाययोजना करण्यात मदत होईल असं जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी म्हटलं आहे.
मेळघाटमध्ये रस्त्याची समस्या आहे आणि घरकुल जर लोकांना पाहिजे किंवा शासकीय इतर लाभ पाहिजे. सध्या शासनाची महत्व महत्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण योजना हे सुद्धा आलेली आहे. या व्यतिरिक्त आयुष्यमान भारत कार्ड, बाकी इतर सुद्धा बऱ्याच योजना आहे. ह्या योजनाचे लाभ लोकांना मिळतात की नाही मिळतात आणि आपली गाव गाव पातळीवरची यंत्रणा ज्यांच्यावर जबाबदारी आहे की ह्याचा लाभ गावाचे लोकांना मिळाला पाहिजे, ते ह्यासाठी दक्ष आहे आणि काम करत आहे की नाही करत आहे, हे सगळे विषय गावाचे लोकांकडून जाणून घ्यायचे आहे.